भव्य कबड्डी स्पर्धा सन दोन हजार चोवीस आणि या स्पर्धेचा पहिला सामना,
चार वरती कमी आहेत. तू बोलू नको रे.
आजच्या दिवसातील पहिला सामना महालक्ष्मी गराटेवाडी विरुद्ध गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी दरम्यान सामन्याला ते सुरुवात झाली आणि प्रथम चढाईसाठी आमंत्रित केले ते गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघाला. जर्सी क्रमांक एक याच्या माध्यमातून प्रथम चढाई आपण पाहतोय. खाली चढाई जाते, रेड व्हॅलिड करतोय आणि आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. तसेच इथे उपस्थित असलेल्या सर्व संघांना विनंती असेल, आपण आले इथे नोंद करायचे. पुढील सामने इथे फटाफट खेळवले जातील, सर्व संघांनी नोंद घ्यायची आहे.
गाणी बंद करा ना.
आपण आले इथे नोंद करा, मंडळाच्या कार्यकर्त्यांशी संपर्क साधून आपण आले त्याची नोंद करा.
गाणी गाणी चालू आहेत. गाणी गाणी चालू आहेत.
आणि आता मात्र महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडून जर्सी क्रमांक चार अतुल गराटे ते रायडिंग मध्ये सज्ज झाले आपल्याला पाहायला मिळतोय.
गाणी गाणी
आणि इथे मात्र पहिल्याच रेड वरती जबरदस्त अँकल आपल्याला पाहायला मिळतोय, अतुल्याला शमवलं जातंय. इथे मात्र श्री गणेश होतोय तो गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघाचा प्रत्युत्तर दाखल केलं जाते. असे आशिषच्या माध्यमातून सामोरे आपल्याला पाहायला मिळत आहेत महालक्ष्मी गराटेवाडी संघाच्या क्रीडांगणामध्ये. राईट कॉर्नरवरती चाललेली चढाई आपण पाहतोय. राईट कॉर्नरला अभिजित बारे तिथे तत्पर असले आपल्याला पाहायला मिळतोय. दोन्ही कव्हर इथे हलता ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय. आशिषच्या माध्यमातून दोन दोन दोनचे क्षेत्रवैद्य सजवले गेले आणि इथे मात्र बोनस मारण्याचा प्रयत्न केला जातोय. पाहूया पंचांच्या पसंतीचं उत्तर त्या कौलवरती जाऊन बोनस गुण घेण्याचा प्रयत्न होता आणि इथे मात्र सक्सेसफुल ठरतोय. एक बोनस गुण मिळतोय गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे. जर्सी क्रमांक एक अभिजित बारे याच्या माध्यमातून सात मोरे आपल्याला पाहायला मिळतं. फुल हाऊस असेल गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघाचं. दोन एक दोन दोनचे क्षेत्रवेधे सजवले गेले. या देखील चढाईमध्ये बोनस गुण मारण्याचा प्रयत्न केला जातोय. अभिजित याच्या माध्यमातून वारंवार बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातो आणि तितकं सक्सेसफुल ठरतो तो अभिजित बारे आणि प्रथम चढाईमध्ये एक बोनस गुण घेतलाय आणि आपल्या संघाचं इथे खातं उघडतोय. गुण मिळतोय महालक्ष्मी गराटेवाडी संघाला. प्रत्युत्तर दाखल केले जाते. उंचवर चढाई बुट आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक अठरा परिधान करून खेळत असणारा मिडल कव्हरवरती हँटच्या स्वरूपात बाद करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि इथे मात्र जबरदस्त अँकल आपल्याला पाहायला मिळतो. रायडर होईल गारद, एक गुण मिळतोय तो महालक्ष्मी गराटेवाडी संघाला. तसेच प्रत्येक सामन्याच्या सामनावीराला इथे मेडल देऊन सन्मान करण्यात येईल. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय आणि आता मात्र जर्सी क्रमांक एक अभिजित बारे या आधीच्या चढाईमध्ये एक बोनस घेऊन घेऊन आपल्या संघामध्ये सुखरूप परतला होता. पुन्हा एकदा चढाईसाठी दाखल झालाय.
सारवण गेला नाही ना, काय स्लीप व्हायला.
जर कोणता नवीन संघ इथे उपस्थित झाला असेल तर त्याला विनंती असेल की त्याने आपली नावनोंदणी करायची आहे.
जय हनुमान झरेवाडी अ आणि ब दोन्ही संघ इथे मैदानावरती उपस्थित झाले तरी त्यांचं आम्ही मंडळाच्या वतीने स्वागत करतो. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय आशिष, पुन्हा एकदा चढाई मारुती सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि इथे मात्र लेफ्ट इनला टोट्याच्या स्वरूपात बाद केल्याचा दावा करतोय. एक मोहरा गारद होईल. पॉईंट गोष्ट गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघाला प्रत्युत्तर दाखल केलं जाते. आता मात्र रायडिंग वरती सज्ज झाले जर्सी क्रमांक चार अतुल गराटे सात मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन दोनची फील्ड इथे सजवली गेली. राईट कॉर्नरच्या दिशेने चढायला सुरुवात करतोय. इथे मात्र जबरदस्त किक लागण्याचा प्रयत्न सक्सेसफुल ठरतोय. एक मोहरा गारद गुण मिळतोय महालक्ष्मी गराटेवाडी संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जाते आशिषच्या माध्यमातून. वारंवार आपल्या संघासाठी चढाई करताना आपल्याला पाहायला मिळतोय. गुंचखोर चढाई शरीरयष्टीला आपल्याला चढाईपट्टा आपल्याला पाहायला मिळतोय. आता मात्र सात मोरे मैदानावरती असतील महालक्ष्मी गराटेवाडी संघाच्या. इथे मात्र ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न आवश्यकता नव्हती बंटी याला. दरम्यान एक मोहरा गारद होईल महालक्ष्मी गराटेवाडी संघाचा. पॉईंट गोष्ट गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघाला. दरम्यान आता मात्र जर्सी क्रमांक एक अभिजित बारे इथे मात्र मिलानवरती चाललेली झटापट जबरदस्त लाईन जम्प घेण्याचा होता प्रयत्न, परंतु डबल डायव्हरच्या स्वरूपात इथे मात्र गारद करण्याचे यश आलं आणि मैदानाच्या बाहेर जाईल. एक गुण मिळतोय तो गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघाला. प्रत्युत्तर दाखल केलं जाते गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघाकडून जर्सी क्रमांक एक. आता मात्र पाच मोरे आपल्याला पाहायला मिळते. बोनस गुण ऑफ असेल. खोलवरती चाललेला डिफेन्स आपण पाहतोय महालक्ष्मी गराटेवाडी संघाचा. इथे मात्र थोडासा सावध पावित्र्य आजमावला जातोय, कारण का पाचच्या डिफेन्स मध्ये जर आपण पाहिलं तर डिफेन्स खोलवरती खोलवरती गेलेला आपण पाहतोय. अभिषितप जर कुठं असेल तर त्यांनी माईकशी संपर्क साधायचा अभिषितप. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळतोय जर्सी क्रमांक चार अतुल गराटे. या दिद्या चढाईमध्ये एक पॉईंट घेऊन आपल्या संघाकडे परतला होता. पुन्हा एकदा तीच पुनरावृत्ती करेल का? दरम्यान राईट कॉर्नरवरती चाललेली चढाई आपण पाहतोय. खोलवरती जाण्याचा प्रयत्न केला जातोय. सात मोरे आपल्याला पाहायला मिळत आहेत. फुल हाऊस असेल तो गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघाचा, परंतु इथे मात्र थोडीशी सावध चढाई आपल्याला पाहायला मिळते अतुल्याच्या माध्यमातून. दरम्यान या सामन्यातील पहिला टाइमआउट घेतला जातोय. एकदा इथे सामन्याला सुरुवात केली जाते. जर्सी क्रमांक दहा आशिष रायडिंग मध्ये सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि आता मात्र महालक्ष्मी गराटेवाडी संघाच्या क्रीडांगणामध्ये पाच मोरे आपण पाहतोय. बोनस गुण ऑफ असेल. दोन एक दोन चे फील्ड इथे सजवले गेले. गोलवरती चाललेला डिफेन्स असेल. इथे मात्र थोडीशी कसरत करावी लागेल अभि याला. जर इथे पॉईंट घ्यायचा असेल तर निश्चितच गोलवरती जाऊन इथे हँडच्या स्वरूपात इथे बाद करावा लागेल, परंतु थोडासा सावध पावित्र्य आजमावला जातोय. गोलवरती चाललेला डिफेन्स इथे मात्र पाहायला मिळतो तो महालक्ष्मी गराटेवाडी संघाचा. राईट कॉर्नरच्या दिशेने चढायला सुरुवात करतोय. मिडल कव्हरवरती येऊन इथे हँडच्या सुरुवात बाद करण्याचा प्रयत्न, परंतु यश मात्र त्याच्या हाती लागत नाहीये. खाली हात चढाई जाते आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. आता मात्र चढाईसाठी दाखल झालाय तो महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडून जर्सी क्रमांक चार परिधान केलेला अतुल गराटे. सात मोरे आपल्याला पाहायला मिळतात. वारंवार राईट कॉर्नरच्या दिशेने चढायला सुरुवात करून इथे मात्र मिडल कव्हरवरती किकच्या स्वरूपात बाद करण्याचा प्रयत्न केला जातो अतुलाच्या माध्यमातून. इथे मात्र बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय आणि इथे मात्र बोनस गुण मिळत नाही. आता मात्र तिसरी चढाई असेल. या सामन्यातील पहिले तिसरी चढाई आपण पाहतोय. जर्सी क्रमांक दहा याच्यावरती विश्वास दाखवला गेला गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी या संघाने. पाच मोरे आपल्याला पाहायला मिळतात. बोनस गुण असेल, टच पॉईंटची असेल इथे आवश्यकता.
करा किंवा मारा अथवा मैदानाच्या बाहेरचा रस्ता तर अशा स्वरूपाची चढाई असताना इथे मात्र फ्रंट ब्लॉकला येण्याचा प्रयत्न, ॲडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न, आवश्यकता नव्हती रायडरला. इथे मात्र कसरत करायची होती आणि इथे मात्र संयम राखला गेला नाही आणि त्यानंतर दोन गुण मिळते ते गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघाला. इथे देखील तिसरी चढाई असेल. शुभम इथे रायडिंग मध्ये सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतं. एक दोन तीन काउंटिंग चालू आहे आणि इथे मात्र सुपर रेड आपल्याला पाहायला मिळते शुभम याच्या माध्यमातून. या सामन्यातील पहिली सुपर रेड आपल्याला पाहायला मिळते महालक्ष्मी गराटेवाडी संघाचा शुभम. दरम्यान प्रत्युत्तर दाखल केले जाते. जर्सी क्रमांक दहा याच्या देखील माध्यमातून चांगला खेळ इथे प्रदर्शित केला गेलाय. आशिष इथे मात्र पुन्हा एकदा अभिजित बारे याच्यावरती हँडटचच्या स्वरूपात दावा करतोय. इथे मात्र किती विश्वास दाखवतोय. एक मोहरा गारद गुण मिळतोय तो गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघाला. अभिजित याला मैदानाच्या बाहेर जावं लागेल. लेफ्ट कॉर्नर दिशेने चढायला सुरुवात केल्यानंतर नंतर राईट कॉर्नरवरती अभिजित बारे याला निश्चितच हँडटचच्या स्वरूपात बाद केला आणि त्यानंतर आपल्या स-, क्रीडांगणामध्ये सुखरूप परतला. यापुढील होणारा सामना जय हनुमान वेळवंड विरुद्ध बराडीन नागलेवाडी दोन्ही संघांना पहिला पुकार विरुद्ध बराडीन नागलेवाडी दोन्ही संघांना पहिला पुकार. आणि फर्स्ट हाफ नंतर जर गुणफलक आपण पाहिला तर गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी आठ गुणांवरती असताना महालक्ष्मी गराटेवाडी सहा गुणांवरती, दोन गुणांवरती पिछाडीवरती असेल तो महालक्ष्मी गराटेवाडी संघ. दरम्यान सेकंड हाफला इथे सुरुवात केली जाते आणि इथे मात्र बंट्याच्या माध्यमातून कमाल केली जाते. एक मोहरा गारद केला जाईल. आशिष याला मैदानाच्या बाहेर जाण्याचे लक्षात आहे आणि निश्चितच एक महत्वाचा मोहरा असेल गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघाला. त्याच्यावरती जास्त विश्वास दाखवला गेला आहे प्रशिक्षकांकडून. इथे मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जात आहे. आता मात्र मैदानावरती पाच मोहरे आपल्याला पाहायला मिळत आहेत महालक्ष्मी गराटेवाडी संघाच्या क्रीडांगणामध्ये. दोन एक दोनची इथे फील्ड सजवली गेली आणि इथे मात्र फ्रंट लॉकला येतोय. जबरदस्त टॅकल आपल्याला पाहायला मिळतोय. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर. पॉईंट गोष्ट महालक्ष्मी गराटेवाडी. एक जबरदस्त सांघिक प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळालं. निश्चितच एकीचे बळ मिळते फळ जे आपण म्हणतो. इथे मात्र टीमवर्क आपल्याला पाहायला मिळालं तर महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडून. इथे मात्र जबरदस्त अँकल होल्ड आपल्याला पाहायला मिळतोय. रायडर होईल गारद, एक गुण मिळतोय तो गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघाला. एक जबरदस्त अँकल होल्ड आपल्याला पाहायला मिळाला. दर-, दरम्यान प्रत्युत्तर दाखल केले जाते जर्सी क्रमांक सहा याच्या माध्यमातून. इथे मात्र अतुल याच्याकडून कमाल केली जाते, धमाल केली जाते. जबरदस्त फ्रंट ब्लॉक आपल्याला पाहायला मिळतोय. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर, एक गुण मिळतोय तो महालक्ष्मी गराटेवाडी संघाला. आणि आता मात्र पुन्हा एकदा जर्सी क्रमांक एक अभिजित बारे मैदानावरती रायडिंग वरती सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. चार मोरे मैदानावरती असताना दोन दोनची फील्ड इथे सजवली गेले. खोलवरती चाललेला डिफेन्स आपण पाहतोय तो गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघाचा. इथे मात्र पॉईंट करण्याचा प्रयत्न केला जातोय अभिजित याच्याकडून. आपला संघ इथे पिछाडीवरती असताना निश्चितच पॉईंटची आवश्यकता असेल महालक्ष्मी गराटेवाडी संघाला.
परंतु या चढाईमध्ये सावध पवित्र आजमावतोय. कोणत्याही स्वरूपाचा गुण न घेता आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतलाय. दरम्यान प्रत्युत्तर दाखल केले जाते महालक्ष्मी गराटेवाडी संघाच्या क्रीडांगणामध्ये. सहा मोरे आपल्याला पाहायला मिळतात. निश्चितच जर्सी क्रमांक एक याच्या माध्यमातून गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघाचा चढाईपट आपल्याला पाहायला मिळतोय. वारंवार इथे रॅपिड पद्धती चाललेली चढाई आपण पाहतोय, परंतु यश मात्र त्याच्या हाती लागत नाहीये. खाली चढाई जाते, आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय आणि आता मात्र प्रत्युत्तर दाखल करतोय महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडून जर्सी क्रमांक चार अतुल गराटे इथे रायडिंगमध्ये सज्ज, सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणि सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटे शिल्लक असताना महालक्ष्मी गराटेवाडी संघ नऊ गुणांवरती असताना गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघ देखील नऊ गुणांवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतो. दोन्ही संघ इथे समान गुणसंख्येवरती खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय ना. आता मात्र तिसरी चढाई असेल, do or die red. आणि इथे मात्र खोलवरती जाऊन टोटलच्या स्वरूपात एक मोहरा गारद करेल. एक गुण मिळतोय तो महालक्ष्मी गराटेवाडी संघाला. या सामन्यानंतर होणारा दुसरा सामना जय हनुमान वेळवंड विरुद्ध भराडी नागलेवाडी, दोन्ही संघांना दुसरा पुकार. जय हनुमान वेळवंड विरुद्ध भराडी नागलेवाडी, दोन्ही संघांना दुसरा पुकार. तिसरा पुकार देतच आपण मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. आणि इथे मात्र पुन्हा एकदा अतुल याच्याकडून कमाल केली जाते, डायलॉग आली जाते डबल अँकलच्या स्वरूपात. रायडर होईल मैदानाच्या बाहेर. एक गुण मिळतोय तो महालक्ष्मी गराटेवाडी संघाला. निश्चितच इथे कमबॅक केला जातोय महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडून. फर्स्ट हाफचा जर आपण विचार केला तर निश्चितच दोन गुणांनी पिछाडीवरती होता, परंतु तदनंतर इथे मात्र चांगला कमबॅक केला जातोय महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडून. सामना संपण्यासाठी शेवटी चार मिनिटे शिल्लक. या सामन्यात होणारा सामना जय हनुमान वेळवंड विरुद्ध भराडी नागलेवाडी, दोन्ही संघांना दुसरा पुकार. तिसरा पुकार देताच आपण लगेचच मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. जय हनुमान वेळवंड विरुद्ध भराडी नागलेवाडी. भायजेवाडी संघाचा कर्णधार जर कुठे असेल तर त्यांनी विक्रांत माईशी संपर्क साधायचा आहे. भायजेवाडी संघाचा कर्णधार.
सर सांगा त्याला काय झालं ते.
दरम्यान पुन्हा इथे सामन्याला सुरुवात केली जाते आणि आता मात्र जर्सी क्रमांक दहा परिधान केलेला अशी इथे मात्र रायडिंगमध्ये सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघाकडून खोलवरती जाऊन बोनस गुण मारण्याचा प्रयत्न केला जातोय आणि निश्चितच इथे सक्सेसफुल ठरतोय. एक बोनस गुण मिळतोय आपल्या संघासाठी. सामना संपण्यासाठी शेवटी तीन मिनिटे शिल्लक असताना इथे मात्र महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडून जर्सी क्रमांक एक अभिजित बारे इथे रायडिंगमध्ये सज्ज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. लेफ्ट कॉर्नरने चढायला सुरुवात करतोय. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न केला जातोय. बोनस गुण मारण्याचा इथे दावा करतोय आणि मिडलाईनवरती उभा राहतोय. आपल्या चढाईमधील सत्तावीस ते अठ्ठावीस सेकंद इथे खर्ची पाडण्याचा प्रयत्न केला जाईल आणि निश्चित आपला संघ इथे आघाडीवरती असताना कोणत्याही स्वरूपाची रिस्क न घेता तिसऱ्या चढाईवरती खेळण्याचा मानस दिसतोय तो महालक्ष्मी गराटेवाडी संघाचा. दरम्यान इथे मात्र अभिजित बारे मेडलांवरती आपल्याला पाहायला मिळतोय आणि निश्चितच कोणत्याही स्वरूपाचा गुण न घेता खाली चढाई जाते, आपल्या क्रीडांगणामध्ये सुखरूप परतोय. आणि आता मात्र जर्सी क्रमांक दहा आशिष याच्यावरती ॲडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न होता. शुभम याला मैदानाच्या बाहेर जावं लागेल. एक गुण मिळतोय तो गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघाला. प्रत्युत्तर दाखल केले जाते. महालक्ष्मी गराटेवाडी संघाकडून चढाईसाठी दाखल झालाय जर्सी क्रमांक एक अभिजित बारे. सहा मोरे मैदान सात मोरे मैदानावरती असताना दोन एक दोन दोनची फील्ड इथे सजवली गेले. लेफ्ट कॉर्नर दिशेने चाललेली चढाई आपण वारंवार पाहतोय. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु पंचांच्या पसंतीस मात्र उतरत नाहीये. इथे मात्र पुन्हा एकदा बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला गेलाय तो अभिजित बारे याच्या माध्यमातून. सामना संपण्याच्या शेवटी दोन मिनिटे शिल्लक असताना गुणफलक जर आपण पाहिलं तर महालक्ष्मी गराटेवाडी संघ पंधरा गुण, गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघ अकरा गुण. तब्बल चार गुणांनी पिछाडीवरती असेल तो गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघ. दरम्यान इथे मात्र प्रत्युत्तर दाखल केलं जातं. तिसरी चढाई असेल, do or die raid असेल, अभिजित बारे याच्यावरती संकट असेल. इथे पॉईंट घ्यावा लागेल अथवा मैदानाच्या बाहेर जावं लागेल. जर्सी क्रमांक अभिजित याच्यावरती विश्वास दाखवावा लागेल. जबरदस्त बॅकआउट आपल्याला पाहायला मिळतोय. रायडर जाईल मैदानाच्या बाहेर. एक गुण मिळतोय तो गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी संघाला. आशिष याच्या माध्यमातून वारंवार कमाल प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतं. रेडिंगमध्ये तसेच डिफेन्समध्ये देखील आपल्या संघाला इथे गुण मिळवण्यात यश प्राप्त करत होते आशिष. इथे मात्र पुन्हा एकदा रायडिंगमध्ये सज्ज झाला. इथे मात्र शुभम याच्या माध्यमातून कमाल आपल्याला पाहायला मिळतोय. डबल टायवलच्या स्वरूपात रायडर होईल कारण एक गुण मिळतो तो महालक्ष्मी गराटेवाडी संघाला. काय कमबॅक केलं या खेळाडूने. निश्चितच जर्सी क्रमांक दहा याने मैदानाच्या बाहेर बसवलंय. आता मात्र रायडिंगमध्ये सज्ज झालाय तो जर्सी क्रमांक चार अतुल गराटे. इथे मात्र रेड व्हॅलिड केली. सामना संपण्याची शेवटी एक मिनिट शिल्लक असताना निश्चितच अतुल इथे मात्र आपल्या चढाईतील सत्तावीस ते अठ्ठावीस सेकंद खर्ची पाडण्याचा प्रयत्न करेल. मैदानाला ताबा घ्यायचा आहे. संघ प्रशिक्षक व संघ व्यवस्थापक यांना विनंती असेल की प्रवेश दरवाजाशी दोन्ही संघांना इथे उभं करायचं आहे. बराडे नागलेवाडी विरुद्ध बराडे नागलेवाडी विरुद्ध जय हनुमान वेळवण दोन्ही संघांना विनंती असेल. हा सामना संपल्यानंतर लगेचच मैदानात ताबा घ्यायचा आहे दोन्ही संघांना. तिसरा व अंतिम पुकार. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळते. आता मात्र रायडिंगमध्ये सज्ज झालाय तो अतुल गराटे. जर्सी क्रमांक चार परिधान केलेला महालक्ष्मी गराटेवाडी संघाचा. इथे मात्र मिडलाईन वरती चाललेली झटापट आणि जबरदस्त चढाई आपल्याला पाहायला मिळते. काउंटिंग चालू आहे. इथे मात्र सुपर हिट पाहायला मिळेल का? एक दोन तीन, एक सुपर हिट आपल्याला पाहायला मिळते अतुलाच्या माध्यमातून. आणि दरम्यान इथे सामना संपतोय आणि गुणफलक असेल महालक्ष्मी गराटेवाडी एकोणीस गुण, गणेश उत्कर्ष बोंबलेवाडी पंधरा गुण आणि इथे विजेता.